शक्तिपीठ महामार्गाच्या मूळ रेखांकनावर ठाम राहण्याची मागणी. तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. तासगाव तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर गोवा शक्तिपीठ द्रुतगती महामार्गाच्या मूळ रेखांकनात कोणताही बदल न करता तोच मार्ग कायम ठेवावा अशी ठाम मागणी संबंधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. महामार्गासाठी बहुतांश ठिकाणी भूसंपादन व मोजणी प्रक्रिया पूर्ण झालेली असताना आता रेखांकन बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. आधीच नुकसान सहन केलेल्या शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये तसेच सांगली जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारा हा महामार्ग मूळ प्रस्तावित मार्गावरूनच व्हावा अशी ठाम भूमिका निवेदनात मांडण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन शासनाने शक्तिपीठ महामार्गाचा निर्णय रेखांकनानुसारच कायम ठेवावा अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी तासगाव तालुक्यातील नागाव, कवठे, मणेराजुरी यांच्यासह जिल्ह्यातील कवलापूर, शेटफळे व इतर गावातील शेतकरी उपस्थित होते. मागणीचे निवेदन प्रांताधिकारी उत्तम दिघे व जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.